नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप दिवसांनी आणि खूप खूप असे स्वागत. तर इथं आता आम्ही हे काय करत आहोत, तर इथं आता आम्ही जे आमची वास्तुशांतीचे तुम्ही व्हिडिओ पाहिलेत का, तर त्याच्यामध्ये जे आम्हाला काही गिफ्ट आलेलं होतं तर ते आता आम्ही सगळं ओपन करत आहोत. आणि हे तीन ते चार म्हणजे वास्तुशांती झाल्याच्या नंतर चार ते पाच दिवसांनी उघडलेलं आहे. तर इथं बघा हे छोटे छोटे असे चार हत्ती, तर दोन एका म्हणजे माझ्या माहेरच्या आत्याने आणलेले होते आणि एक दोन माझ्या चुलत बहिणीने आणलेले होते. तर खूप छान आणि खूप सारे असं गिफ्ट आलेलं आहे. आम्हाला काहीच अपेक्षित नव्हतं, म्हणजे मला घ्यायचंच नव्हतं, पण त्यांनी सगळ्यांनी हट्ट करून असं हे आणलेलं आहे. तर इथं बघा, तर हा आहे पानपुडा. तर मी सगळ्यांना रिटर्न गिफ्ट देण्यासाठी हे असे पानपुडे आणलेले होते. तर सगळ्यांना, तर मला साठ पंच्याहत्तर साठ पासष्ट पानपुडे लागलेले होते. तर इथं मलासुद्धा गिफ्टमध्ये पाच ते सहा असे हे छोटे छोटे पानपुडे आलेले आहेत. तर इथं तर हे पाहू शकता, तर इथं आहे, तर हे आहे घड्याळ. तर घड्याळ गिफ्ट आलेलं आहे आणि छान असं मस्त हे मोठं असं हे गिफ्ट आहे आणि छान घड्याळ मला खूप आवडली. तर हे आणलेलं होतं आमच्या एका पाहुण्यांनीच. तर हे सगळं आम्ही काही खूप मोठी अशी वास्तुशांती केलेली नाही, पण छोटीशीच केलेली होती, पण जवळचे जवळचे असे हे पाहुणे बोलून तर इथं बोलवले. तर इथं इथं हे दोन असे छोटे मस्त असे नंदादीप, तर याला आपण नंदादीप असं म्हणू शकतो आणि किती सुंदर आहेत. तर हे आणलेले होते माझ्या इथल्या आत्यानी. आणि दोन चौरंग याच्यावर याला ठेवण्यासाठी अशी छोटीशी, म्हणजे जसं की मी आणलेले होते रिटर्न गिफ्ट देण्यासाठी चौरंग, तर ती तशी यांनी चौरंग आणलेले होते दोन. तर माझ्या आत्याच्या मुलींनी ही आणलेली आहे घड्याळ. तर आता याच्यामध्ये काय आहे पाहू, तर याच्यामध्ये पोळी डब्बा आहे. तर हा आमच्या शेजारच्या शेतातल्या भैयाकडून आलेला आहे. तर छान असा हा पोळी डब्बा आहे. तर याची क्वालिटीसुद्धा खूप सुंदर आहे आणि मस्त असा वापरण्यासारखा हा पोळी डब्बा आहे. तर खूप सुंदर आहे आणि सगळ्यां सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप धन्यवाद, कारण हे इतकं सगळं त्यांनी आणलेलं होतं. आणि तर तर इथं आता हे पाहू, हे तर हे काय आहे, तर याच्यामध्ये आहे, तर याच्यामध्ये मस्त असा सुंदरसा छान गणपती आहे. तर बघा तुम्ही किती सुंदर आहे आणि मला खूप आवडला. आणि सगळे गिफ्टच खूप सुंदर सुंदर आहेत आणि युनिक असे, म्हणजे जसे की रेग्युलर अशा घरातल्या साड्या आपण घेऊन जातो तसे काही नाहीत आणि खूप छान ज्यांनी कोणी आणलेले आहेत तर ते सगळ्यांचे वेगळे वेगळे आहेत. आणि तर बघा हा सुंदर असा गणपती किती सुंदर आहे.
तर हा गणपती आणलेला आहे आमच्या चिकटण्याच्या काकूंनी, म्हणजे चिकटण्याच्या बप्पानी. तर चिकटण्याचे बप्पा म्हणजे कोण, तर यांना तिथं म्हणजे ड्युटी होती, तर तिथले ते खूप यांना असे हे करतात, तर ते बप्पा आहेत. खूप आम्हाला असं खूप असं म्हणजे खूप म्हणजे की आम्ही त्यांचे मुलगा आणि मुलगी आहोत असं ते समजतात. आणि त्यांनी हा मस्त असा गणपती आणलेला आहे. त्यांनी आम्हाला विचारलेलं होतं की तुम्हाला काय आणायचं आहे, तर आम्ही त्यांना सांगितलं काहीच नको, तुम्ही नुसतं आलात तर आम्हाला खूप छान आणि भरून वाटेल. पण त्यांनी रिकामं न येता हा गणपती आणलेला आहे. तर बघा किती सुंदर आहे आणि खूप मोठा आहे. तर मला खूप आवडला. आणि आम्ही रिटर्न गिफ्ट देण्यासाठी सगळ्यांना छान असे चौरंग आणलेले होते आणि त्या मी आणलेल्या चौरंगावरती हा छान असा गणपती ठेवता येतो किंवा बसतो. म्हणजे गणपती बसवण्यासाठीच काही आपण असं डबे वगैरे काही आणलेले आहे, जेणेकरून काहीतरी उपयोगाला यावं असं. आणि याच्यामध्ये काय आहे पाहू, तर याच्यामध्ये आहे <clears throat> तर यांच्या साहेबांनी आणलेला आहे हा सेट. तर याच्यामध्ये तांब्याचा मग आणि चार ग्लास. तर हा तांब्याचा पाणी पिण्याचा सेट आहे. तर खूप छान आणि मस्त आहे. तर सगळ्यांना खूप सारं thank you. तर बघा किती सुंदर आहे. आणि आमच्याकडे याच्या अगोदर असा सेट होता, पण दोन ग्लासचा होता. तर इथं आता हा हा आणलेला आहे चार ग्लासचा. तर खूप सुंदर आहे आणि खूप असं त्याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. असा म्हणजे आपण आहेराला देतो तशा प्रकारे नाही, तर हा त्यांनी स्वतः वापरण्यासाठी जसा आपण घेतो तर तसा आणलेला आहे आणि खूप सुंदर आहे. तर माझे व्हिडिओ खूप खूप दिवसांनी येतात, याचं कारणसुद्धा असं आहे की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत किंवा मला लाईक किंवा कमेंट करत नाहीत, जेणेकरून मला असं वाटेल की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात. पण असो, मी माझं काम करते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर यात यात आणि जर तुम्ही कोणी माझ्या चॅनलवरती आता नवीन असाल तर please subscribe करा आणि छान असं एक लाईक करा आणि छान छान अशा कमेंट करा. तर हा आणखीन एक आलेला आहे पोळी डब्बा. तर हा रेग्युलरमधला म्हणजे छोट्याशा फॅमिलीसाठी आहे. तर माझ्याकडे ऑलरेडी वापरण्यासाठी पोळी डबे आहेत, त्याच्यासाठी मी हे दोन्ही पण पोळी डबे ठेवून देणार आहे. आणि याच्यामध्ये आहे आणखीन एक सेट.
तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला नक्की सांगा. आणि खूप दिवसांनी येत आहेत व्हिडिओ, कारण याचं असं की जे मी तुम्हाला सांगितलेलं होतं की मी आता सध्या दोरे करण्याचा बिझनेस करत आहे, म्हणजे घरी दोरे बनवून द्यायची, तर त्याच्यामुळं मला थोडासा वेळसुद्धा मिळत नाही आणि थोडीशी मध्ये तब्येतसुद्धा माझी डाऊन झालेली होती, त्याच्यामुळं दगदग झाली होती या सगळ्या कामामध्ये. त्याच्यासाठी थोडेसे व्हिडिओ माझे लेट लेट येत आहेत, पण नक्की टाकणार मी. मी जिथे कुठं गेले किंवा मी नवीन काही केलं किंवा घेतलं तर याची व्हिडिओ मी तुम्हाला नक्की टाकणार आहे. आणि हा सेट तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा सांगा. आणि छान असा हा बाऊलचा सेट आहे. तर आता इथं पाहू आपण काय आहे याच्यामध्ये. तर याच्यामध्ये आहे चमच्याचं स्टँड, म्हणजे त्याच्यामध्ये चमचेसुद्धा आहेत त्याला. तर खूप सुंदर आहे आणि युनिक असा आहे की जेणेकरून कोणी कुणाला देत नाही किंवा असं आपल्याला असं वेगळंच वाटतं. पण माझ्या एका मैत्रिणीनं हा स्टँड आणलेला आहे, तर मला खूप आवडला आणि मी खूप खूप आभारी आहे तिची. तर खूप छान आणि मस्त हेवी असं आहे, असं बिनकामाचं असं याच्यामध्ये काहीच आलेलं नाही. आणि आता इथं पाहू तर याच्यामध्ये काय आहे. तर असे गिफ्ट खोलायला खूप मजा येते आणि आम्ही सगळे उत्सुक होतो, तर खूप भारी वाटतं असं हे गिफ्ट खोलण्यासाठी. आणि या आठवड्यामध्ये तर भरपूर असा पाऊस होता, आठवडा म्हणण्यापेक्षा पंधरा दिवस झाले पावसामध्येच गेलेला आहे. आणि काय करावं आणि काय करावं काही नाही कळतच नव्हतं. त्याच्यामुळं आता याच्यामध्ये काही असे व्हिडिओ शूट केलेले नाहीत, पण माझ्याकडे आहेत तर ते मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. तर याच्यामध्ये आहे दोन चौरंग, तर हे माझ्या आत्याच्या मुलीने आणलेले होते. तर मी हे असेच चौरंग गिफ्ट देण्यासाठी, रिटर्न गिफ्ट देण्यासाठी आणलेले होते. तर हे दोन चौरंग आणि ती दोन समया तर या आत्यानी आणि आत्याच्या मुलीने आणलेले आहेत. तर असो, तर असे मला चौरंग पाच ते सहा चौरंग आलेले आहेत. तर आता काय आहे पाहू. तर याच्यामध्ये तर हे आणलेलं आहे माझ्या बहिणीने, म्हणजे माझ्या मावशीच्या मुलीनी. तर याच्यामध्ये आहे छान अशी मोठी पांडुरंगाची मूर्ती, तर मला खूप आवडली आणि खूप सुंदर आहे. तर हा आहे त्याच्यामध्ये चौरंग, तर हा अशा प्रकारे आहे. याची डिझाईन थोडीशी वेगळी आहे आणि मी आणलेल्या चौरंगाची थोडीशी डिझाईन वेगळी आहे. तर तिचीसुद्धा मी खूप आभारी आहे. आणि तर आता इथं बघा मोठं असं गिफ्ट, तर मुलांनासुद्धा म्हणजे वाटलं होतं की इतकं मोठं गिफ्ट आहे, याच्यामध्ये काय असेल, मुलांची तर खूप उत्सुकता असते. पण तिनं आम्हाला देते वेळेसच अगोदरच सांगितलेलं होतं की याच्यामध्ये काय आहे म्हणून. तर बघा किती सुंदर आहे पांडुरंगाची मूर्ती.
तर मला खूप आवडली आणि खूप खूप thank you तिलासुद्धा. किती सुंदर आहे पांडुरंगाची मूर्ती. तर हे आम्हाला म्हणजे दोन दोन ते तीन असे शोपीस छान आलेले होते. तर मी हे सगळे हॉलमध्ये ठेवलेले आहेत. आणि तर याचासुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला करून दाखवणार आहे की मी कुठं कुठं काय काय ठेवलेलं आहे. आणि आता इथं पाहू तर इथं आलेले आहेत तर साड्या आणि ब्लाऊज पिसा तर भरपूर असे आलेले आहेत. तर याचं तरी काही गणितच नाही, कारण आणि पैशाचंसुद्धा आहेर भरपूर असं आलेलं आहे. तर काही कळत नव्हतं की कुठं काय ठेवावं आणि काय करावं. हे सगळं आवरण्याच्या याच्यामध्ये माझा आठवडा गेलेला होता आणि आठवड्यामध्ये मी काही शूट केलेलं नाही, कारण मुलं जर घरी असली तर शूट करतात आणि नाहीतर स्वतः करायचं आणि परत काम करायचं म्हटलं की नको असं होतं. आणि एक अक्षरशः एक मोठा डब्बा भरून अशी बिस्किट पुडे जमलेली होती. तर याच्यातली मी काही आमच्या जावेला, काही थोडेसे भाऊजाईला सगळ्यांना देऊन टाकले. तर हा आणखीन एक चौरंग आलेला आहे आणि हा सुद्धा मी आता दाखवलेला होता, तर तस तसाच आहे चौरंग. आणि तर हे असे पाच सात चौरंग आलेले होते मला गिफ्ट म्हणून. तर खूप छान असा कार्यक्रम झाला आणि शूटसुद्धा करता आलेला नाही, कारण त्या दिवशीसुद्धा खूप असा पाऊस आलेला होता, म्हणून व्यवस्थित असं शूट करता आलेलं नाही किंवा व्हिडिओ त्याचा पूर्ण करून तुम्हाला दाखवता आलेला नाही. पावसामुळं खूप गोंधळ झाला. एक जेवणाची पंगत उठल्यानंतर दुसऱ्या पंक्तीला खूप पाऊस आला आणि खूप धावपळ अशी झाली. आणि घर मोठं असल्यामुळं थोडीशी लोकं इकडे इकडे बसण्यामध्ये मग ते कुठं कळणार की आपल्याला आता व्हिडिओ करायचा, इतका गोंधळ उडाला की बस, कारण गाड्यासुद्धा परत निघत नव्हत्या दुसऱ्यांच्या. तर आता सगळ्यात मोठं आणि ऑफिसमधून आलेलं हे गिफ्ट आहे, नाही तर हे आहे प्रियाच्या मैत्रिणीने दिलेलं गिफ्ट. तर राधाकृष्णाची फ्रेम आहे, तर खूप सुंदर आहे त्यां आणि तिला तर खूप आवड आवडली तिला ती फ्रेम. तर आम्ही ही फ्रेम अशी लावून दिलेली आहे आणि खूप सुंदर मस्त मस्त अशी ही फ्रेम आहे. तर डबल आणखीन एक राधाकृष्णाची फ्रेम आलेली होती. तर तर छान असं हे आहे. तर ही सुद्धा आम्ही फ्रेम लावलेली आहे. आणि आता हे आहे सगळ्यात मोठं गिफ्ट. तर याच्यामध्ये काय आहे आणि देणाऱ्याला सुद्धा त्यावेळेस खूप असं वाटलं की याच्यामध्ये काय असेल काय असेल. तर हे ऑफिसमधून आलेलं गिफ्ट आहे. तर याच्यामध्ये सुद्धा एक छान अशी राधाकृष्णाचीच फ्रेम आहे. तर खूप सुंदर आहे ही सुद्धा. तर बघा किती सुंदर आहे आणि खूप अट्रॅक्टिव्ह. तर मला खूप आवडली आणि ही फ्रेम सगळ्यांना खूप आवडली. तर ही फ्रेमसुद्धा आम्ही लावलेली आहे. आणि परत याच्यापेक्षा दोन मोठ्या अशा फ्रेम आलेल्या होत्या कारण यांच्या ऑफिसमधून. तर ही होती भाऊच्या ऑफिसमधून, म्हणजे त्यांच्या ऑफिसकडून आलेली आणि या दोन आणलेल्या होत्या तर यांच्या ऑफिसमधून. तर त्यांनी विचारलेलं होतं की मला काय आणायचं आहे, पण मला काही सुचलंच नाही. मग दुसरं तरी काही तांब्याचे वगैरे ती तसे मला नको होते, कारण माझ्याकडे ऑलरेडी अगोदर एक होतं. तर त्याच्यामुळे आम्ही काय घ्यायचं, तर मग मी त्यांना सांगितली की मला धावत्या घोड्याची फ्रेम अशी पाहिजे. तर यांनी त्यांना सांगितलं दुसरं काही नको, तर तुम्ही ही धावच्या धावत्या घोड्याची फ्रेम आणा. तर मला ही खूप पाहिजे होती आणि म्हणून आम्ही ती त्यांना आणायला सांगितली. आणि परत त्यांनी दुसरं आणखीन काय आणायचं आहे असं विचारल्यानंतर मी काहीच नको म्हटले. मग परत त्यांनी आणखीन एक महादेव पार्वतीची अशी फ्रेम आणलेली आहे. पण मला म्हणजे असं दुसरीकडून सांगितलं की किंवा की महादेव पार्वतीचा फोटो असा घरात राहू नये, फक्त महादेवाचं पिंड आपल्या मंदिरामध्ये ठेवावं, म्हणून मी ती फ्रेम वापस करून आम्ही छान असा एक स्वामी समर्थाची मूर्ती आणलेली आहे आणि तीसुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर हा बघा सगळ्यात अगोदर तर ही आहे राधा बहुतेक धावत्या घोड्याची फ्रेम. तर पाहू आपण किती सुंदर आहे. आणि धावत्या घोड्याची फ्रेम ही घरात असणं खूप शुभ मानलं जातं, म्हणून मला ही खूप दिवसापासून घ्यायची होती. पण थोडंसं आमचं घराचं कलरचं कामसुद्धा करायचं होतं आणि म्हणून ती राहून गेली घ्यायची. तर आता हा योग आलेला आहे आणि आम्हाला ही दुसऱ्यांनीच दिलेली आहे, तर खूप छान वाटलं. आणि धावत्या घोड्याची फ्रेम ही दुसऱ्यांनीच दिलेली शुभ असतं किंवा चांगलं असतं असं म्हणतात. वा, किती सुंदर आहे. तर मला खूप आवडली. तर ही सुद्धा आम्ही फ्रेम हॉलमध्ये लावलेली आहे. आणि याची सुद्धा दिशा कोणती काय नाही, कसं लावायचं तर हे सुद्धा म्हणजे बघूनच लावावं लागतं. पण मी हा सुद्धा एक यूट्यूबवर व्हिडिओ सर्च करून पाहिलेला आहे की ही भिंत कोणत्या भिंतीवर घोड्याची ही फ्रेम लावावी, तर त्या हिशोबाने आम्ही हॉलमध्ये ही फ्रेम लावलेली आहे. तर खूप सुंदर आणि मला खूप आवडली.
व्हिडिओमध्ये थोडंसं वेगळं दिसत आहे, पण खूप सुंदर एकदम मस्त अशी ही फ्रेम आहे. तर आता ही ही सुद्धा तेवढ्याच साईजची आहे. तर आता ही बघू याच्यामध्ये कोणती फ्रेम आहे. तर ही सुद्धा खूप सुंदर आहे, मला खूप आवडली. पण महादेव पार्वतीचा हा असा फोटो घरात ठेवू नये असं म्हणतात, म्हणून आम्ही हा रिटर्न करून याच्या जागी आम्ही छान एक स्वामींची मूर्ती आणलेली आहे. तर तीसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे पण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हा सुद्धा खूप छान आणि मस्त असा हा फ्रेम आहे. तर खूप मस्त आणि ह्या अशा महादेवाच्या फोटो तर मंदिरामध्ये छान वाटतात आणि घरात अशी फोटो किंवा फ्रेम घरात राहू नये असं म्हणतात. महादेवाची पिंडच घरात असावी पूजा करण्यासाठी, तर म्हणून आम्ही ते वापस केलेलं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि हे छान छान असे गिफ्टसुद्धा तुम्हाला कसे वाटले हे नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे मला नक्की सांगा आणि छान असं सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.